पावसाळा आहे तर भजी झाली नाही असं होणं शक्य नाही. तर आज आपण पाच प्रकारची वेगवेगळी भजी तयार करणार आहोत. कमी तेलकट होतात, अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. तर ही पाच प्रकारची कोणती भजी आहेत, तर चला पटकन त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये घरोघरी वेगवेगळ्या तळणीचे पदार्थ हे होतच असतात. तर त्याच अनुषंगाने आज आपण करणार आहोत विविध प्रकारची भजी. भजी प्लॅटर सुद्धा ह्याला तुम्ही अगदीच म्हणू शकता. झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात ही भजी, अतिशय चवीला सुंदर होतात. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला, कोणती वेगवेगळी प्रकारची ही आज मी भजी करणार आहे, चला पटकन सुरुवात करूयात.
तर एकाच पिठापासून आज आपण पाच प्रकारची भजी करणार आहोत. तर इथे एक बोल घेतलेला आहे, तर त्यासाठी एक कप इथे मी बेसन घेतेय. तर हे एक कप बेसन आपण सुरुवातीला बोलमध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आता एक कप बेसन झालं की एक टीस्पूनच इथे मी ज्वारीचं पीठ घेतेय. तर हे ज्वारीचं पीठ याच्यामध्ये घालूयात. छान भजी अशी खुसखुशीत होण्यास मदत होते. त्यानंतर दोन टीस्पून यामध्ये आपल्याला तांदूळाची पिठी घालायची आहे. तर पाव चमचा हळद घालायची,
चवीनुसार लाल तिखट घालायचं.
पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे, एक चमचा धनेपूड घालायची. त्याच्यानंतर साधारण अर्धा चमचा इथे मी ओवा घेतेय आणि ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत ही भजी बनवून तयार होतात. तर आता हे सर्व आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं दाटसर पीठ ह्याचं आपल्याला तयार करायचं आहे. म्हणजे दाटसर कन्सिस्टन्सी हवी, पण थोडीशी फ्लोईंग कन्सिस्टन्सीसुद्धा असायला हवी या बॅटरची. तर अशा पद्धतीने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघू शकाल आता घट्ट वाटतंय मला हे पीठ थोडं, अजून ह्याच्यामध्ये मी पाणी घालतीये. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. आणि असं ना साधारण दोन ते तीन मिनटं छान असं फेटून फेटून घ्यायचं हे पीठ, म्हणजे जेणेकरून हे पीठ व्यवस्थित आपलं हलकं देखील होतं आणि याच्यामध्ये कोणताही सोडा, बेकिंग पावडर काहीही घालण्याची गरज पडत नाही. तर अजून मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि ह्याचं व्यवस्थित एक बॅटर तयार करून घेतेय.
मस्त बघू शकाल कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची तुमची या बॅटरची झालेली हवी. तर आता पाणी घालून बॅटर तयार झालं की यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. मीठ सर्वात शेवटी घालायचं म्हणजे त्याचा अंदाज चुकत नाही. मस्त परत एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि साधारण दोन ते तीन मिनिटं असं छान असं खलबून घ्यायचं आणि बघू शकाल काय सुरेख हे बॅटर तयार झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी बघू शकाल तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झालेली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्या भजींना किंवा कापांना व्यवस्थित हे पीठ चिकटल्या गेलं पाहिजे अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता भजी तळायला घेऊयात. तर सुरुवातीला आपण करतोय गिलक्यांची किंवा घोसावळ्यांची भजी. तर इथे अशा पद्धतीने मी हे घोसावळं कट करून घेतलेलं आहे, गोल चकत्यामध्ये कट करून घेतलेलं आहे. तर आता हे यामध्ये आपण या पिठामध्ये घोळवून घेऊयात आणि ह्याची भजी तळायला घेऊयात. तर गॅसवरती तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर एक एक करून आपण या गिलक्यांची भजी सोडून घेऊयात. मस्त तेल छान गरम असायला हवं. मीडियम आचेवरती सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आणि मगच भजी सोडायची. तर सर्व भजी सोडून घेतलेली आहेत. तर आता अलटपलट करून छान अशा गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला ही भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. मस्त ज्वारीचं पीठ घातल्याने ही भजी कमी तेलकट देखील होतात आणि खुसखुशीत सुद्धा होतात. मस्त तर भजी ही तळून झालेली आहेत, बघू शकाल एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता ही भजी आपण काढून घेऊयात. मस्त आता ही भजी काढून घ्यायची आहेत. तर ही भजी आपल्याला संपूर्ण तेल निथळवून घ्यायचं आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ही भजी काढून घ्यायची. तुम्ही टिश्यू पेपर वापरला तरी सुद्धा चालू शकतं. मस्त तेल संपूर्ण निथळवून घ्यायचं आधी आणि ही भजी काढून घ्यायची. तर घोसाळ्यांची किंवा गिलक्यांची भजी तयार झाली. आता दुसरी आपण वांग्याची भजी तयार करतोय. तर वांग्याचे असे मध्यम आकाराचे मी काप करून घेतलेले आहेत, गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्या पिठामध्ये घोळवून घेऊयात आणि एक एक करून वांग्याची भजी सुद्धा ह्याच्यामध्ये सोडून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हे पीठ आपलं कोट होतंय, बघू शकाल इथे तुम्ही भजींना. मस्त तर आता वांग्याची भजी सुद्धा छान अशा गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला तळून घ्यायची आहेत. अलटपलट करायचं आणि छान असं तळून घ्यायचं आहे.
आहा, काय दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आणि एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता ही भजी तळून झालेली आहेत. तर ही भजीसुद्धा आपण संपूर्ण तेल निथळवून घेऊयात आणि त्याच जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि बराच वेळ खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतील, अजिबातही सॉगी पडणार नाहीत. हे बघा अशा पद्धतीने मस्त काय दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आता तिसरी भजी करूयात. तर तिसरी भजी आपण करणार आहोत सिमला मिरचीची. तर सिमला मिरचीचे असे काप मी करून घेतलेले आहेत, उभे काप केलेले आहेत. आता पिठामध्ये हे काप व्यवस्थित आपण घोळवून घेऊयात आणि सिमला मिरचीची सुद्धा भजी आता एक एक करून आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. मस्त, हे बघा अशा पद्धतीने सिमला मिरचीची सुद्धा भजी अतिशय चवीला सुंदर लागतात. मस्त बघू शकाल इथे तुम्ही सर्व भजी सोडून घेतलेली आहेत. तर ही भजी सुद्धा अलटपलट करून गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता ही भजी सुद्धा संपूर्ण तेल निथळवून घेऊन त्याच जाळीवरती काढून घेऊयात. मस्त. आता चौथी आपण करणार आहोत बटाट्याची भजी. तर बटाट्याच्या गोल गोल अशा मी चकत्या कट करून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत, बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसच्या. आता ह्या सुद्धा चकत्या, बटाट्याच्या चकत्या आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कोट होतंय बघू शकाल इथे तुम्ही पीठ मस्त. आणि एक एक करून बटाट्याची भजी सुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. मस्त. तर अशा पद्धतीने बटाट्याची भजी पण मी सोडून घेतलेली आहेत. आणि आता बटाट्याची भजी सुद्धा छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेऊयात. तर काय सुरेख कलर आलेला आहे आणि किती छान टम्म फुगलेले आहेत बघू शकाल इथे तुम्ही. तेल संपूर्णपणे निथळवून घेऊयात आणि त्याच जाळीवरती परत ही भजी सुद्धा काढून घेऊयात. आहा, जबरदस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आता सर्व भजी तळून झालेली आहेत आणि हे बघा एवढं पीठ आपलं उरलेलं आहे. तर एवढ्या पिठामध्ये पुढची भजी आपल्याला करायची आहेत कांद्याची. तर ओबडधोबड असा मी कांदा चिरून घेतलेला आहे. आता ह्या पिठामध्ये संपूर्ण एक मध्यम आकाराचा कांदा मी या, यामध्ये घालतीये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण बॅटर आपलं इथे संपलेलं आहे. तर आता एक एक करून कांद्याची भजी सुद्धा तेलामध्ये सोडून घेऊयात. पीठ सुद्धा आपलं अजिबातही वाया गेलेलं नाहीये. एक कप बेसनामध्ये एवढ्या प्रकारची भजी व्यवस्थित तळून होतात. हे बघा आता कांद्याची भजी सुद्धा छान मी सोडून घेतलेली आहेत. गोल्डन ब्राऊन कलरवरती ही भजी सुद्धा व्यवस्थित तळून घेऊयात.
मस्त बघू शकाल कांद्याची भजीसुद्धा आपली मस्त अशी तळून होत आहेत आणि काय सुरेख कलर येतोय प्रत्येक भजीचा, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय चवीला सुंदर लागतात, झटपट बनवून तयार होतात आणि एक कप बेसनामध्ये एवढी भजी, एवढ्या प्रकारची भजी व्यवस्थित होतात, काहीही पीठ वाया जात नाही. तर ही भजीसुद्धा आपली तळून झालेली आहेत, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता त्याच जाळीवरती ही भजी पण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे सर्व भजी तळून झालेली आहेत. ही आहेत गिलक्यांची, बटाट्याची, मिरचीची भजी, त्याच्यानंतर आहेत आपली वांग्याची भजी आणि ही आहेत आपली सिमला मिरचीची भजी. तर सर्व भजी छान अशी तळून झालेली आहेत आणि काय सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे, मस्तच. आणि बघू शकाल अजिबातही ही भजी तेलकट झालेली नाहीयेत, म्हणून ज्वारीचं पीठ आवर्जून घाला, अजिबातही तेलकट होत नाहीत भजी आणि छान अशा खुसखुशीत देखील होतात. तर तुम्हाला सर्व भजी एक एक करून मी तोडून देखील दाखवते. हे बघा, बटाट्याची भजी, कांद्याची भजी, त्यानंतर आपली वांग्याची भजी, त्यानंतर गिलक्यांची भजी. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपली भजी तळून झालेली आहेत. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय बाय.